तर काय विषय म्हणजे आजचा ब्लॉग डायरेक्ट रात्री चालू केला आहे आणि आज आम्ही चाललो यात्रेला. बाबा वगैरे निघाले आहेत आणि बाहेर आपण थांबलेला आहे. हे चावी गेलीस गाडीची. तर म्हणजे निघालेलो आहे आणि सर्व थोड्या वेळाने येतीलच. मी तर बसलोय गाडी म्हणजे आपल्या गेट समोर आणलेली आहे, दरवाजासमोर, आणि सर्व येतील थोड्या वेळाने. आणि म्हणजे आपल्याला यात्रेत जाण्याचा मेन गोल म्हणजे काय, आपल्याला तिकडनं डोअरमॅट घ्यायचं आहे प्लस बेडशीट घ्यायचं आहे. तिकडे मस्त मिळतात आणि आता जाऊ घ्यायला. त्यासाठी हे बघा माणूस ठेवला आम्ही.
माणूस बघूया. मी आता पण बोललो नाही तर तुला सगळं घ्यायला लागेल.
तुला मार घालत लागेल, समजलं ना? म्हणा आलास तर महिनाभर सिंबाला खायला घालायला लागेल, मगच तुला तो हे मंजुरी भेटेल तुला नाही येण्याची.
छ्या, छ्या. कोण बोललं?
बोल, मी बोललो स्वतः इथला कार्यकर्ता, इथला किंग.
कोण बोललं? कोण? तू मोठा आहे नाही जर हे घे, चल चालतो.
दे इकडे होत पटकन चल.
बापा बोल.
ए. <laughs> तर म्हणजे पोहोचलो आपल्या यात्रेमध्ये. आता मी जाऊ, गाडी तर पार्क केली आहे. चल बाबा तिकडे. हा फिरून काढतील ते. चल गाडी बसली आपली. आपल्याला रस्ता खूप मोठा आहे इथला, गर्दी खूप असणार आहे.
पडला तर फुटणार. हा न फुटणारा कुठला आहे?
<laughs> कुठला घ्यायचा आहे महाराज आपण?
नाही, मला न फुटणारा पाहिजे.
न फुटारे असतात.
आणि हे कितीला आहे छोटे?
तर म्हणजे आपल्या आवडीची गोष्ट आली आहे समोर आता, <laughs> जे आपलं मेन.
नाही, आपण तिकडून घेतो आतमधून.
हा तेच, पण आपण बघायला लागतील ना.
हे कसे आहे?
गर्दी पण वाढत चालली आता, जसं जसं आतमध्ये चाललोय गर्दी वाढत चालली. तर म्हणजे फायनली हे बघा इथे आलेलो आहोत आणि इथून आपल्याला एक कुंड्या घ्यायच्या छोट्या छोट्या, आणि हे पण घ्यायचं मूर्ती आपल्याला. ए फावायच का तुला?
आहे ना, मी राग आला तर
ए, रड रड तू. म्हणजे हे बघा आपला विठोबा मंदिर. आपला
काहीतरी घेते.
काय घेते म्हणजे मिठाई.
नाही.
पहिले आर्या आणि आर्या यांची कंपेअर करायचा. काय हा बघ आर्या एवढाच, हा आर्या एवढाच, आणि एक वर्षांनी हा वाढला तर आर्या तेवढीच राहते. मी पण ते भाऊ पाहिजे.
आणि अंजीरचं काय नाही का?
हे हात
ते अंजीरचं घ्या.
म्हणजे आता शॉपिंग झालेली आहे. हे बघा सगळं खूप सारं घेतलेलं आहे, खूप सारं म्हणजे ठीकठाक आहे, एवढं पण नाही काय. आणि आता चाललोय बाहेरच जेवायला, कारण उशीर झालाय खूप आपल्याला. हे काय काय घेतलं दाखव.
हे बघ, मी हे घेतलं, मला आवडलं.
हे बघ <laughs> याला हे सगळं आवडलं, यांनी घेतलं. हे बघा मी काय घेतलं बघा, बेडशीट घेतलं, बेडशीट.
नाही झोपायला आणि दिलं.
हे हे काय हे हे आईने घेतलंय, हे आईने घेतलंय.
दादाचे पॅन्ट, तुझ्या पॅन्ट आहेत त्या. चावी दे.
लगे हे पण टाक
आणलंस तू ना?
टाक, चल टाक, तुलाच पाहिजे होतं हे ना.
Catch of the match.
हो रे, तूच हो कॅचर ऑफ the year.
चुकली ती रस्सी, ही बघ तुटली.
तुटली एक नंबर.
पावर होती ना एवढी, तर काय करेल ती?
तू तू पॉवर हाऊसच आहेस ना. ते इकडे दे, इकडे दे, नको नको ते इकडे दे, मीच घेतो.
नाही तूच घे, बसायला साठी उघडते.
तर म्हणजे आता निघतो घरी. गडबड बस.
बस, टेन्शन नको घेऊ.
आता हे बघ आता कसली स्टार्ट होईल. तर म्हणजे आता आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये जेवायला, कारण यात्रेतून मस्त फिरलो आणि आता भूक लागले खूप, तर मस्तपैकी जातो जेवायला. हे गेलेत आई बाबा आणि अज्जू, तर मी चाललोय डायरेक्ट. बोलो हास. ओके आता स्टार्ट करूया. चिकन ब्लॅक पेपर. अरे हो रे, ब्लॅक पेपरच घ्यायचे राहिले
तुम्हाला हवी ग्रेव्ही?
ते बोलले नाही खाणार असेल तर म्हणजे पुरेल.
सगळेच.
तर म्हणजे आता फायनली घरी आलो आहे आणि बघ जास्त काही शॉपिंग नव्हती केली. आपले दोन तीन बेडशीट घेतलेले आहेत आणि इथे हा एक तवा घेतलेला आहे. आपलं हे करायला होतं ना, डोसा वगैरे करायला तवा होतो, तर हा एक घेतला तवा. आणि इथे आईचे थोडेफार कपडे आहेत जास्त. आणि म्हणजे आता सिम्बा भुकतोय. तर म्हणजे आता जातो झोपायला आणि हा ब्लॉग इथेच संपवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. हा सिम्बा काय ऐकत नाही, तो बघा नुसतं भुकतोय कोणाला तरी.